नमस्कार, आज आपण नवी मुंबईमध्ये आलेलो आहोत, नेरूळ या नगरीमध्ये, जेणेकरून शरदचंद्र पवार गटाचे जे उमेदवार आहेत अधिकृत सुवर्णाताई हाडोळे आज या नगरसेवक पदासाठी उभे उभे आहेत. तरी त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आज आपल्या गावावरून अहिल्यानगरवरून बंडू साबळे साहेब जे इकडे आलेले आहेत, जाणून घेणार आहोत आपण त्यांच्याकडून ताईंबद्दल जे त्यांचं मत होतं. आता आपण थोड्या वेळापूर्वी पाहिलं, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपले स्वागत आहे. जेणेकरून आज आपण आपल्या ताईचा आपण प्रवास पाहिला, एवढ्या वर्षापासून आज ताई या प्रभागामध्ये मेहनत करत आहेत.
Correct.
आणि त्यांच्याबद्दल आपण काय सांगाल आणि जनतेला काय म्हणजे एक संदेश काय द्याल त्या माध्यमातून?
या ठिकाणी आदरणीय सुवर्णाताई ज्या आहेत त्या आमच्या भगिनी, अगदी आदरणीय लोकनेते निलेशजी ज्ञानदेव लंके साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारी आमची भगिनी आहे. आणि या ताईला जर आपण या प्रभागामधून, प्रभाग क्रमांक 24 मधून आपण सर्व नवी मुंबईकरांनी संधी दिली तर या संधीचं सोनं केल्याशिवाय ताई राहणार नाहीत. अगदी लंके साहेबांसारखंच शून्यातून त्यांनी सर्व उभं केलेलं आहे आणि त्या तेवढ्याच जिद्दीने या प्रभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाहीत.
जेणेकरून आज त्या प्रभाग क्रमांक 24 क मधून उभे आहेत आणि आज त्यांच्या पुढे जे आव्हान आहे, दिग्गज नेते उभे आहेत, जेणेकरून हा सामना खूप एकदम रंगणार आहे. 2-3 जणांचा सामना जो आहे, जसं की बीजेपीचे जे उमेदवार आहेत, पुढे शिवसेनेचे उमेदवार आहेत, जसं की ताई आहेत, त्या तिघांमध्ये रंगणार आहे सामना. तर त्याबद्दल काय सांगाल आपण?
नाही, या ठिकाणी नवी मुंबईकरांना अगदी कल्पना आहे आणि ते नवीन नेतृत्वाला नक्कीच संधी देणार आहेत. या ठिकाणी जे आतापर्यंतचे आहेत, ज्यांनी कोणी या ठिकाणी आतापर्यंत जे या ठिकाणी सत्ता गाजवलेली आहे, या सर्व लोकांना कंटाळलेली आहे नवी मुंबई आणि ते नक्कीच सुवर्णाताईंना या ठिकाणी संधी देणार आहे हा आत्मविश्वास आहे आम्हा सर्वांना. त्यामुळं सुवर्णाताईचा आपण 16 तारखेला नक्कीच गुलाल घेणार आहोत.
नमस्कार. जेणेकरून त्यांनी सांगितलं की जेणेकरून बघा की नवी मुंबईमध्ये जी नगरपालिका निवडणूक चालू आहे प्रभाग क्रमांक 24 क मध्ये, जेणेकरून सुवर्णाताईंचा विजय होईल असा त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.